जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
साहित्यिक, शिवप्रेमी, कादंबरीकार ॲडव्होकेट उमेश सनस, मुक्काम पोस्ट वाई, जिल्हा सातारा यांनी ॲडव्होकेट अमित कुमार भोसले यांचा सत्कार रुकडी येथे त्यांच्या राहत्या घरी येऊन केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श श्री अमित कुमार नानासाहेब भोसले सरकार मानतात व तशीच हिंदवी स्वराज्यासाठी त्यांची धडपड आहे, याबद्दल त्यांचं कौतुक केलं. पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊन आपलं मनोगत व्यक्त केलं आणि सोबतच ॲडव्होकेट श्री संभाजी भोसले, ॲडव्होकेट श्री संजय बनकर यांनी सत्कार केलाय. भावी राष्ट्रहिताच्या कामास शुभेच्छा, पाठिंबा व्यक्त केला. सत्यमुख प्रतिनिधी परशुराम चव्हाण, रुकडी, तालुका हातकणंगले.
नमस्कार, मी उमेश सणस. आज मी मुद्दाम आलेलो आहे ॲडव्होकेट अमित कुमार भोसले यांच्या घरी. प्रशांत कोरटकर नावाच्या गृहस्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल गैरशब्द काढले होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची अवहेलना केली होती. अशा एका समाजविघातक व्यक्तीला प्रसाद देण्याचं काम अमित कुमार भोसले यांनी केलं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या रुकडी गावात त्यांच्या घरात मी त्यांच्यासोबत उभा आहे. माझ्यासोबत ॲडव्होकेट संभाजीराव भोसले, ॲडव्होकेट संजय बनकर आहेत आणि अमित कुमार भोसले यांचं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचं प्रेम, शिवभक्त म्हणून त्यांनी 18-19 वर्ष शिवजयंती उत्सवाच्या माध्यमातून केलेला शिवाजी महाराजांच्या कार्याचा आणि कर्तृत्वाचा प्रचार आणि शिवभक्त म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असणारी त्यांची निष्ठा यामुळं आम्ही सगळे भारावून गेलेलो आहोत. अमित कुमार भोसले यांच्यासारखे शिवभक्त जोपर्यंत आहेत तोपर्यंत शिवचरित्राबद्दल गैर बोलण्याची आणि वावगं वागण्याची कोणाची हिंमत होणार नाही हे नक्की मी महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांतर्फे आणि शिवप्रेमींतर्फे अमित कुमार भोसले यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचे विशेष आभार मानतो. तुम्ही आहात म्हणून छत्रपतींचा इतिहास जाज्वल्य पद्धतीनं पुढच्या पिढ्यांपर्यंत जाईल. सर्व शिवभक्तांतर्फे आणि आमच्या स्वतःतर्फे, आमच्या मित्रमंडळांतर्फे जे आहे ते अमित कुमार भोसले यांचे खूप खूप आभार, खूप खूप शुभेच्छा. शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा अमित कुमार भोसले यांच्यासारखा वारस हा आमच्या पिढ्यांमध्ये आहे, पुढच्या पिढ्यांसाठी ते गौरवशाली आहे. जय भवानी, जय शिवाजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.